नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे लोणंद या गावी. लोणंद हे गाव आहे waii मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी बरीचशी मंडळी बसलेली आहेत. तर यांच्यासोबत मी चर्चा करणार आहे की waii मतदारसंघात कोणाची हवा आहे. तर साहेब, तुमचं नाव सांगा.
मी रमेश शिंदे.
बरं, तर कोणाची हवा आहे इथं?
इथं तुतारीची हवा आहे.
बरं, का?
विद्यमान आमदारांनी कार्यकर्त्यांना अत्यंत हीन दर्जाची वागणूक दिली.
बर, मकरंद पाटलांनी.
कुठल्याही कार्यकर्त्याला, हां, कुठल्याही कार्यकर्ता स्टेबल होऊन दिला नाही.
बर बर
गावागावातलं पुढारी सगळं संपवलं की जे गावासाठी 25-25 वर्ष राजकारण करत होते त्यांना बाजूला करायचं, नवीन कार्यकर्ते तयार करायचे, ते नवीन बी संपवायचे आणि अशा पद्धतीनं गावाला गाव पण ठेवलंच नाही.
बर बर बर
एखादा कार्यकर्ता काम घेऊन गेला की त्याला म्हणायचं त्याला कशाला घेऊन आला, मीच तुझं करतो, मला डायरेक्ट येऊन भेटणार.
बर
अशा पद्धतीनं कार्यकर्ताच ठेवला नाही.
बर
म्हणजे एखादं नेतृत्व आमच्या तालुक्याचं तयार असावं असं आम्हाला वाटत होतं, असं नेतृत्वच ठेवलं नाही. का तर उद्या विधानसभेला अडचण होईल या दृष्टीनं कुठलंही नेतृत्व तयार केलं नाही.
बर बर
त्या नेतृत्वाला कुठल्या ताकद दिली नाही. कुठला कार्यकर्ता एकदा उभा राहिला की परत त्याला निवडणुकीला उभं करून द्यायचं नाही, म्हणजे तो कार्यकर्ता पुढं वाढलाच नाही पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळे सर्व कार्यकर्ते अक्षरशः तुटून उठले.
बर बर. बाबा, तुम्ही जुने जाणते आहात, तर तुम्हाला काय वाटतं कोणाची हवा आहे?
हा, आता आमच्या काय याची घड्याळ्याची
हा, घड्याळाची का? त्यांनी गद्दारी केली म्हणून?
घरदार फलटणमध्ये
फलटणमध्ये, फलटणमध्ये.
तुम्ही फलटणमध्ये, फलटणचा आपण वेगळं घेऊया.
हा हा हा
लोणंदचा घ्या.
तुम्ही, हा, तुम्ही लोणंद मधले आहात, तर कोणाची हवा आहे?
लोणंदमध्ये आहे. लोटाची हवा आहे.
कोणाची?
लोट.
नोटाची.
हा.
हे कुठलं चिन्ह?
हा?
थांबा, अहो काय करू नका, थांबा.
बर का, कसं आहे, सगळी ही एका माळाची मणी आहेत.
कोण कोण?
ही सगळी मकरंद पिसाळ फिसाळ ही नुसती एका माळाची मणी आहेत.
हा हा, बर, एका माळाची म्हणे.
आपलं, हा, आपलं लोटाला मतदान द्यायचं.
अच्छा, तुम्ही नोटाला मतदान देणार आणि नोटा आले तर?
हा, आले तर काय आहे, पुढं होईल ती हे होईल.
बर, अच्छा, इकडे एक दुसरे टोपीवाले आहेत. हा, बर, कोणा फलटणचे आहेत काय?
फलटण फलटण फलटण.
फलटणचं आपण वेगळे घेऊया. हा, तुम्ही फलटण, फलटणचं बी आता घेऊया. थांबा, हे आहेत की इकडे.
नाही, मी नाही.
हा, बोला.
आहे आमचं मकरंद आबा, मकरंद आबा.
अच्छा, कोणा? तुम्ही मकरंद आबा, म्हणजे घड्याळाकडे का?
घड्याळ, घड्याळ.
तुम्हाला घड्याळ का आवडते?
आहे आता पहिल्यापासून कार्यकर्ता त्यांचा.
आता ते शरद पवारांना सोडून गेले, गद्दारी केली, तर हे.
नाही, ते आता आपण वर जाऊन बघायचं नाही, आता आपल्या इथलं गाव पातळीवर बघायचं.
हा, अच्छा, तुम्ही गाव पातळीवर बघणार.
ठीक आहे, ठीक आहे.
बर, इकडे एक तरुण तडफदार आहेत नेते. हा, तुम्ही सांगा कोणाची हवा?
आम्ही फलटणमध्ये.
तुम्ही फलटणच्या नंतर बोलू आपण. तुम्ही कोणाची हवा आहे?
तर आम्हाला नवीन काहीतरी वेगळं.
वेगळं पाहिजे. कोण आहे वेगळं?
वेगळं, जसं वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय समाज पक्ष, असं वेगळं काहीतरी.
बर, कुठल्या मतदारसंघात?
हे वायखांडाळा.
waii.
कोण आहेत उमेदवार?
पण आता काय त्याला अजून काय जाहिरात दिसलं नाही, पण असं वेगळं पाहिजे, नेहमीचे नको आहेत लोक.
बर, तुम्ही सांगा, थांबा, तुम्ही सांगा. बर, अच्छा, तुम्ही चायवाला येतोय. बरं, चायवाल्यानं डिस्टर्ब नको करा, नाही तर उद्या तुमचं दुकान काय होईल. हा, तुम्ही तेच तेच हा, तुमचं तुम्ही सांगा, तुम्हाला काय घाबरायचं आहे? कार्यकर्ते दिसतात.
अहो पण काय प्रश्न, काय काय सांगू?
प्रश्न असा आहे की आता हवा कोणाची? हा, हवा कोणाची waii मतदारसंघात?
waii मतदारसंघात तर तसं संमिश्र वातावरण आहे.
बर.
हवा असं काय कोणाची स्पष्ट करता येणार नाही.
बर, म्हणजे घासून होईल.
हा, आता आम्ही तर महायुतीचे घटक आहोत, कार्यकर्ते आहोत, त्यामुळे महायुतीचेच.
अच्छा, तुम्ही कार्यकर्ते आहात. बर, मग तुम्ही घड्याळच म्हणणार.
हा, ते साहजिक आहे. त्यापेक्षा आपली भौतिक परिस्थितीतून सामान्य लोकांचे विचार घेतले तर योग्य पडते.
बर. बर, अच्छा, आता.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.